आणि तुमच्या याचिकेला स्थगिती मिळालेली आहे, महापालिकेची जी कारवाई होती त्याला. इतका उशिरा तुम्ही न्यायालयात का गेला?
हिंदी में बोलू, मराठी में बोलू?
मराठी.
सगळ्यात पहिले पावन पुत्र श्री राम चंद्र नासिक के सुंदर पावन नगरी नगरी को कल एक सबसे बड़ा डाग लगा नाशिक जिल्हे की सुफी संतचं हे ते नाशिक जिल्हा जो आहे, हे सुफी संतचं हे गड मानला जातो नाशिक समोर. कुंभमेळा वगैरे सगळे असे पवित्र देवांचं मोठं लागतो. कालचा काळा दिवस आम्ही ठेवतो नगरपालिकेला. ह्या नगरपालिकेने जी कारवाई केली नाशिक महानगरपालिकेने, ते अत्यंत एकदम म्हणजे त्याला शब्दही नाही आहे की बुवा त्यांनी कशी केली, कोणाच्या दंडाशाहीमुळे केली, कुठलं केली, कायद्याच्या हिशोबाने केली नाही केली, हा प्रश्न आम्हाला सगळ्यांना मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे. सगळ्यात मोठा प्र पहिला प्रश्न माझा आहे की क्रिमिनल कोर्टचा जो स्टे आत्तापर्यंत तुम्ही जी बाईट घेताय हल्ली माझी, आत्ता स्टे आहे, आत्ता पण स्टे आहे. स्टे असून सुद्धा सगळ्यात पहिले ते गेट वगैरे त्यांनी ते काढण्यात आले, ते कसं काढण्यात आले, हा प्रश्न तुम्ही नगरपालिकेला विचारायला पाहिजे, नंबर वन. दुसरा विषय, त्याच्यानंतर आम्ही हायकोर्टात गेलो होतो. हायकोर्टामध्ये जाऊन त्यांना आम्ही रिट पिटिशन मागे घ्यायचं कारण असं होतं की बुवा त्या जजनी सांगितलं की बुवा तुम्ही जे पिराचे जे थडके आहे याची परमिशन काय आहे तुमच्याकडे. जेव्हा साडेतीनशे वर्षापूर्वीचे जे पिराचे थडकेचं रेकॉर्ड यू एल सीमध्ये आहे, जेव्हापर्यंत महानगरपालिका एकोणावीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये लागू झाली, त्याच्या यू एल सी कायद्यामध्ये हे की एकोणावीसशे सत्याहत्तर वर्षापूर्वीचं यू एल सीमध्ये पिराचे थडकेचं मेन्शन आहे. तर पहिले नगरपालिका आली का पीर बाबा आले? सगळ्यात मोठा प्रश्न माझा हा आहे की यू एल सी ही तर भारतीय गव्हर्नमेंटचाच पेपर आहे ना, त्याच्यामध्ये मेन्शन आहे की सदोतीस पॉईंट चोपन्न ही लेआउटमध्ये पण त्यांनी जे फायनल केलेले आहे, सदोतीस पॉईंट चोपन्न म्हणजे पिराचे तडके आहे तिथं. हा प्रश्न नगरपालिकेला का माहीत नाही का? त्यांच्या लेआउटमध्ये U R P R म्हणून सदोतीस पॉईंट चोपन्न हा विषय त्यांनी लिहिलेला आहे. त्या हिशोबाने त्या बिल्डिंगा वगैरे बनल्या. बिल्डिंगला कम्प्लेशन कधी येतं? दोन हजार दोन मध्ये कम्प्लेशन आहे त्यांना. त्या बिल्डिंगाच्या लोकांना कसा काय त्रास आहे त्या विषयाचा? पहिले नगरपालिकाच आली नाही अस्तित्वात, तेव्हापासून पिराचे तिथं स्थान आहे. साडेतीनशे पर्वाचे पेपर आहे आमच्याकडे, डॉक्युमेंट्स आहे. तुम्ही बघायला तयार नाही, स्टेला मानायला तयार नाही, बघायला तयार नाही. सुप्रीम कोर्टात आम्ही चाललो, हा विषय तुम्हाला माहीत आहे की तिथं वाद चालू आहे. हा सुप्रीम कोर्टात असून सुद्धा तुम्ही ते स्टे आल्यानंतर तुम्ही तुम्ही कारवाई करू राहिले. हा प्रश्न तुम्ही सगळ्यांना महानगरपालिकेला विचारायला पाहिजे. ही दंडशाही चालू आहे का काय चालू आहे?
हो, पण पोलीस आयुक्तांचं असं म्हणणं आहे पोलीस आयुक्तांचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात ही केस आहे हे तुम्ही त्यांना सांगितलंच नाही शेवट.
हा विषय स्टे कुठले?
नाही नाही, हे त्यांना हा विषय माहीतच नव्हता. हा खरा विषय, कारण हा विषय नगरपालिकेला माहीत होतं, कारण आम्हाला ना फाईट आणि आमची नगरपालिकेची चालू होती. सगळ्यात मोठा विषय आम्हाला आमच्या अभ्यासानुसार आम्ही त्या नगरपालिकेला सुचवलं होतं की बा इथं हा विषय आता हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात जाणार आहे. सुप्रीम कोर्टाची पा पाच तारखेला आम्ही चार तारखेला गेलोय, पण त्यांना माहीत होतं. सोळा तारखेला आम्हाला जी स्टेची कॉपी ऑर्डर भेटली ती सकाळी सकाळी सकाळीच भेटली आम्हाला. हा विषय सगळ्यांना माहिती आहे. आणि पहिली गोष्ट तर आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे साहेब.
साधा विषय आहे, प्रश्न विचारायचा विषयच नाही. दोन मिनिटात बोर्डवर सगळ्यांना दिसतं शासकीय पार्ट्या कुठे आहे, कोणाचा दावा कोणतं चालू आहे, पूर्ण भारतात सगळं ऑनलाईन दिसतं.
पण रिट पिटिशन तुमच्या हायकोर्टात दाखलच करून घेण्यात आली नाही ना.
आपण आपण जे आता म्हणताय,
रिट पिटिशन तुमच्या हायकोर्टात दाखल नाही झाली.
नाही नाही दाखल परत केली आम्ही. केल्यानंतर त्यांनी जी तारीख दिली ती सोळा तारखेचं, म्हणजे नगरपालिकेच्या नोटीसच्या माध्यमातून त्यांचं जर म्हणणं होतं की सोळा तारखेनंतर तेवीस एप्रिलला बघू आम्ही, आम्ही कसं काय थांबणार तेव्हापर्यंत, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. सुप्रीम कोर्टात आम्हाला नाही भेटला, आमच्या सुनावणी ऐकण्यात आली, त्यांनी डॉक्युमेंट्स बघितले, यांच्याकडे पुरातन काळापासूनचे डॉक्युमेंट्स आहे, पिराचे तडके वगैरे आहे, हे जुनं सगळं रेकॉर्ड आहे, त्यांनी स्टे दिलं नगरपालिकेला.
आता जे आपण म्हणतो सर, अतिक्रमण कारवाई करण्याच्या अ, आधी स्टे होता, तो स्टे कुठला होता?
हा, क्रिमिनलचा कोर्टाचा स्टे ना तो
म्हणजे कोर्टात कुठल्या, म्हणजे नाशिक न्यायालयाचं की उच्च न्यायालयाचं?
नाही, हे क्रिमिनल कोर्ट येतं ते, जी शासकीय जे दर्गा असतात जसं आपण चॅरिटी कमिशनर बोलतो तो विषय दिवाणी कोर्टमध्ये येतो, तसा दर्गा आणि मस्जिदचा तो विषय येतो तो क्रिमिनल कोर्ट येतो, यांना तो पावर असतात.
नाही, पण आता काल ज्यावेळेस इकडे अ, पाडण्याचं काम चालू होतं त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती, तर तुमच्या वकिलांनी तिथे असा युक्तिवाद का केला नाही की अ, इकडे अतिक्रमण आमचं पूर्णपणे काढून टाकलेलं आहे?
हे बघा साहेब, हा प्रश्न
कल्पना दिली असती तर जो इतका मोठा इन्सिडेंट घडला तेवढी दंगल झाली नसते.
एवढी दंगल झाली नसती, पोलीस जखमी झाले नसते.
चौदाशे ते पंधराशे लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सत्तावन्न जणांना त्यांनी अटक केली आणि त्यामध्ये अनेक व्यक्ती आहेत की ज्यांना अटक करून आता कोर्टात सादर करताय.
हे बघा, पहिली गोष्ट जो प्रकार झाला हे पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये होत होतं की बा काय आहे नाही प्रकार, हा विषय कोर्टात चालू किती दिवसापासून. पोलिसांना पण हा विषय माहीतच होता की बा असा नाही आहे. पोलिसांनी आम्हाला फार सहकार्य केलं, एंडपर्यंत सहकार्य केलं, आजपर्यंतही सहकार्य केलं. आम्ही पोलीस पोलिसांना आम्ही टार्गेट करणारच नाही, तुमच्या लक्षात आलं का? पोलिसांना जा की हा विषय त्यांना माहीतच होता, कोर्टाचा विषय, पोलीस पण म्हणतील तुमच्याकडे काय ऑर्डर आहे दाखवा आमच्याकडे, त्याशिवाय बोलणार
तुम्ही पोलिसांना टार्गेट करत नाही म्हणतात, मात्र हे जी काही दंगल झाली, दगडफेक झाली, याच्यात पोलीसच जखमी झाले.
हो. आम्ही त्यांना सहकार्य केलं ना, हे सगळं पोलीस प्रशासन सांगेल तुम्हाला. आम्ही जेव्हा दर्ग्या दर्ग्यामध्ये होतो ना त्यावेळेस आम्ही स्वतः जनतेला समजून सांगत होतो की वा हा असा प्रकार काही करू नये, असं काही करू नये, ह्या गोष्टीचं सगळ्यांना माहिती आहे, पोलीस प्रशासनाला माहिती आहे.
करणारे लोक बाहेरचे होते की स्थानिक?
नाही, हे आम्ही कसं काय सांगणार साहेब?
नाही, पण तुम्हाला म्हणजे.
नाही नाही, आमच्या आमच्या जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो दोन हजार दहा अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा पासून कोर्टाचा दरवाजा दौरा पंधरा वर्ष झाले. जे पंधरा वर्षापासून कोर्टाच्या माध्यमातून चालणारे लोक आहे त्यांना आम्हाला या लोकांशी काही घेणं देणं नाही. आज पंधरा वर्ष झाले त्या लोकांशी, पंधरा वर्षापासून आम्ही कोर्टात लढू राहिलो. अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा कायदा काय म्हणतो, सातशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार सोळा कायदा काय म्हणतो, जो विषय कोर्टात चालू असेल तुम्ही त्या विषयाला अतिक्रमण नगरपालिकाच काय हस्तक्षेप करत नाही. हा सगळ्याचा आधी विषय पहिले, हा तर नंतर आला हायकोर्टचा, सुप्रीम कोर्टचा, क्रिमिनल कोर्टचा.
बरं, आता जी ऑर्डर आहे सुप्रीम कोर्टची, त्या ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हणते
ते ती जसं आहे तसं ठेवा, त्याच्यात कोणी हस्तक्षेप करावा नाही, काही करावा नाही, असा विषय आहे त्याच्यात.
आणि उच्च न्यायालयाच्या बाबत काय?
हो, त्याच्यात बाकीची सगळी जाणकारी आमचे ॲडव्होकेट तुम्हाला देतील.
अ, तुमच्या ट्रस्टकडनं एक बाजू मांडणारे होते फहीम शेख, अ, त्यांचा फोन सध्या not reachable आहे. कोण आहे ती व्यक्ती आणि दरवेळेस दर्ग्याची बाजू मांडते, आता कुठे आहेत ते?
नाही नाही कसं असतं बघा बघा ॲक्च्युली सगळ्यांची श्रद्धा असते तिथं, तो फहीम शेख असो किंवा तिथं ते कोणी पण असो, है ना, तो जो त्याची प्रतिक्रिया त्याच्या मनापासून तो सांगू शकतो, त्याला अधिकार आहे त्या गोष्टीचा बोलायचा. आणि कोणी पण असो की तो दर्ग्यासाठी चांगल्या कामासाठी कोणी येऊ शकतो, तो बाईट देऊ शकतो, त्याच्यात आमचा काही हस्तक्षेप नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते म्हणजे अ, दर्ग्याचे तुमचे काही प्रतिनिधी आहेत, कोण आहे?
नाही नाही आमचे ते तिथं ते दर्शनाला डेली येणारे लोक, त्यांची पिरीमपिरी वाती त्या हिशोबाने त्यांनी ती बाईट दिली असेल.
आणि सर
बरं, पण मग आता कुठे आहेत ते सध्या?
ते तर म्हणाले की स्वतः उच्च न्यायालयामध्ये जाणारे व्यक्ती आहे, आम्ही सगळे एकता मंडळाच्या माध्यमातून हळूहळू पोलिसांना भेटू.
नाही मला आम्हाला काय अभ्यास नाही. नाही कसं आहे बघा, नाही त्यांना विषय माहीत असेल तर हा प्रश्न त्यांनाच विचारा, मला तर काही माहीत नाही. आम्ही नाही नाही ते दर्शनला येतात, मी काय म्हणतो तुम्हाला बोलायचा अधिकार सगळ्यांना आहे, तुम्हाला पण आहे, जसं प्रश्न विचारायचा आहे तसं जनतेला पण आहे प्रश्नाचं उत्तर द्यायचा, तर हा प्रश्नाचं उत्तर ते तेच देतील ते तुम्हाला.
तुमचा आणि त्यांचा काही संबंध नाही.
आणि सर अजून एक मुद्दा आहे, हे जे तुम्ही म्हटलं ते
पालिकेला विचारा की तिथं स्टे असून तुम्ही का बोलला एक, त्याच्यानंतर सोळा तारखेचे तुम्हाला सुप्रीम कोर्टाचं जजमेंट माहीत होतं, आठ तारखेला जायला होतं, चार तारखेला सुप्रीम कोर्टात गेले, तुम्ही कसं काय केलं, हे प्रश्न सगळे त्यांना विचारा. आम्ही
पण पोलीस
नाही नाही, मुळात मुद्दा
तर कायद्याच्या हिशोबानेच चालणार आहे.
पोलीस आयुक्तांचं म्हणणं आहे की तुम्ही स्वतः पीर काढायला तयार होते, सगळं
असा आहे,
नाही हा विषय ना आमचे ट्रस्टीचे लोक नव्हते तिथं, तुम्ही लक्षात घ्या सगळ्यात पहिले. इथं जे नाशिकचे समाजाचे काही लोक गेले पण असतील, त्या गोष्टीचे मला काही जानकारी पूर्ण परिपूर्ण नाही. पण ज्या दिवशी मी ज्या दिवशी रात्री आम्ही गेलो ना त्यावेळेस जेव्हा हा थोडासा काहीतरी वाद झाला, काही लोक तिथे येऊन काहीतरी गडबड केली, त्यावेळेस आम्ही अक्षरशः पोलिसांबरोबरच गेलो होतो, फुलं वगैरे चादर वगैरे टाकून तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर तो तिथून आम्ही निघाल्यानंतर म्हणजे त्याच परिसरमध्ये जो वाद झाला त्यावेळेस आम्हाला विषय माहित, फक्त विषय माहिती त्यांना काही वागविटात पोटात चालू विषय, याच्या बाबतीत काही नाही.
ते काढून घ्यायला तयार होता.
नाही माझा आमचा काही माझा ह्याच्यात आहे ना, ते आमचे जे शहरी खतीब आहे ना ते वैयक्तिक जे लोक ते लोक सिनियर लोक गेले होते तिथे. हा का हा हा विषय कसा शांतीपूर्वक घ्यावा त्यासाठी ते गेले होते, त्यांची काय सहनशीलता आहे.
पण मुळात त्यावेळेला मुळात त्या
नाही नाही किती वेळा साली मिळालं होतं काय थोडंसं
ही ऑर्डर आहे ना आत्ता पण आहे सध्या, तिथे टळलीच नाही ना, आहे ना तेरा नऊ दोन हजार चोवीस.
इयर इयर त्याच्यानंतर ही कारवाई केली.
त्याच्या आधी पण हा पण विषय घ्या ना साहेब, अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार दहा दिवाणी कोर्टमध्ये दावा चालू आहे, सातशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार सोळा हा पण दिवाणी कोर्ट महानगरपालिकामध्ये पार्टी आहे.
महापालिकेने सगळ्या नियमांचं उल्लंघन करून ही कारवाई केली. आता पूर्ण पाडकाम झालेलं आहे, त्या ठिकाणी दर्गा राहिले.
हम्म
मग आता तुम्ही जो स्टे मागताय सगळं सुस्थितीत राहावं म्हणून, मग आता ते पुढे कसं करणार
नाही आता कसं आहे माहिती आहे का, तिथं देवाचं स्थान होतं, हो आहे आणि राहणार, हे सगळ्यात पहिले विषय घ्या.
तुम्ही? परत तिथं दर्गा उभा
नाही आता कसं आहे तुम्हाला काय सांगू मी, ज्याच्यात आहे ना पहिले जो कोर्टचा निर्णय आहे ना तोपर्यंत मी काय बोलणार नाही, कारण मी तर काय जज वगैरे आहे नाही का मी प्रत्युत्तर सगळं देणार. जो आदेश येईल त्या हिशोबाने तुमचे तुमच्या सहकार्य सामना सांगू, तुमच्या माध्यमातून सगळं आम्ही सांगू तुम्हाला.
Yes, thank you.